हाय हे राम राम जी, शुभ सकाळ सगळ्यांना. कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील. आज कामाचा आहे 37वा दिवस. 37 दिवस झाले. तर चला आता सकाळ झालेली आहे आपली. हां, आणि तुमचं संग आहे ना स्वयंपाक करत करत गप्पा मारते. हां, कशाच बघ सर, सगळे बरे आहेत ना? ठीक आहे, चला आता स्वयंपाक करू. तर चला कढई ठेवलेली आहे आणि त्यात राईचं तेल गरम व्हायला लागलेलं आहे. संगच आपण हिरवी मिरची, लसण, कांदा मस्त चिरलेला आहे. आणि आज आपल्याला बनवायची, मोठं गमिलच घेतले बघा पाण्याला. हां, आज आपल्याला काय बनवायची हो का, माठाची भाजी. मस्तपैकी माठाची भाजी बनवणार आहे. आज आहे गुरुवार, शुभ गुरुवार म्हणलं तरी चालेल है ना. तर सगळ्यांना शुभ गुरुवार. हा मस्त आता ही धुवून भाजी शिजाय टाकते मी. आणि शिजाय टाकून छानपैकी आपलं हे मळते पीठ, रोट्याचं आपलं पीठ. हा का असं पाणी आहे ना, हा का अगदी छान धुतले बघा, मस्त गमिल्यात पाणी घेतलंय. तर काल आपलं काम बरंच झालेलं आहे बरं का, आणि थोडंच राहिलेलं आहे. बरंच म्हणजे कसं आता ते आहे ना टॉयलेटचं ते शीट असते ना, ते वेस्ट सीट, तर ते ठेवलं पण आहे ना प्लंबर, आता प्लंबरचं काम आहे सगळं, प्लंबरचं काम राहिलं. जे हात धुवायचं वॉश बेसिन असतंय, टॉयलेटचं, बाथरूमचं नळ फिटिंग हे ते. आता एक त्याचं अजून दाखवते तुम्हाला, दाखवल मी कसं जसं असेल तसं. चला आपलं तेल गरम झालं आहे. आणि जे मिस्त्रीचं म्हणताल ना, तर मिस्त्री लोकांचं आहे ना, मिस्त्री लोकांचं आहे ना ते हे राहिलेलं आहे, प्लास्टर राहिलं आहे बाहेरचं हॉलचं. तर ते हॉलचं प्लास्टर राहिलेलं आहे. तर मला नाही वाटत आता ते पुढं करेल उरकल म्हणून, माझं करेल म्हणून मी, कारण आता आपला पैशाचा स्टॉक झालेला आहे.
खतम. <laughs> तर आता बघू आज मिस्त्री येतात का नाही, हे पण मला काय नक्की वाटत नाही आहे. हा आले तरी इथंच पुढं तुमच्या दाखवल तुम्हाला जसं असेल तसं. बाकी स्टार्टिंगपासून आणि बारीकचे बारीक आणि मोठेचे मोठे सगळं तुम्हाला मी अपडेट ह्या फोनमध्ये दिलेली आहेत. व्हिडिओ दरम्यान सगळे अपडेट आहे बघा आपले छानपैकी. तर आपलं जसं आहे तसं दाखवायचं. असंच करावं लागतंय काम, काय करायचं. आणि जे किचनचं आहे ना, ते किचनचं काय मला पटलं नाही बरं का काम. किचनचं किचन काय बरोबर नाही आपलं. कवा ते नसते का तसली. आता आपण टाकलेलं आहे लेंटर, त्याच्यावर लेंटर टाकून त्याच्यावरच काम करावं लागणार आहे स्वयंपाकाचं. आपण स्वयंपाक मी कवा करणार आहे माहिती आहे का? जेव्हा छोटीशी काहीतरी आहे ना आपलं 5 कन्या जेवाय घालणार मी. हा गणेश पूजा करणार छोटीशी, 5 कन्या जेवायला घालणार, तेव्हा आपण रसोईमध्ये सुरुवात करणार स्वयंपाक करायला बरं का. हा तवर स्वयंपाक मी करणार नाही आहे तिथं. कवर का माझं जेव्हा माझ्यात होईल ना की हा आता मी करू शकते, त्या दिवशीच मग मी आहे ना छोटीशी पूजा करेल, कन्या जेवायला घालेल 5, आणि मग आपण तिथं स्वयंपाक करायला सुरुवात. तवर नाही, तवर मग इथंच आपलं ह्या रूममध्ये जसं पहिलं चाललंय तसंच चालणार आहे ना. तर बाकी बघू आता, मीठ टाकते बरं का, कसं होतंय काय होतंय आता मला नाही माहिती, पण जसं पण होईल ना तसं मी तुम्हाला दाखवाल. मला लय काम आहेत अजून, लय काम आहेत. आणि जसं आपल्या पोरांचा पगार होईल, जसं पोरांचं पेमेंट येईल तसंच मी काम करणार आहे बरं का, त्याच्यापेक्षा जास्त काही नाही. हां, आपल्याकडं असेल ना तरच आपण उडी घ्यायची, आणि नाहीतर गप बसायचं, आणि नाहीतर मग दुसऱ्याचं कर्ज करायचं आणि मग ते आपण घर बनवायचं, ते आवडत नाही मग आम्हाला. त्यापेक्षा आता बंद ठेवायचं काम थोड्या दिवस, जेव्हा असेल तेव्हा परत चालू करायचं, आणि जसं असेल तसं तुमच्या पुढं मी दाखवत राहील. हा हे काय आता भाजी मस्त धुतलेली बघा, हिरवीगार छान नैसर्गिक भाजी आहे बघा ही. मस्त खळखळा पाण्यात धुतलेली आहे.
चला आता मी टाकून घेते सगळ्या. चला हो का, मस्त भाजी शिजायला लागलेली आहे. हा छान शिजते भाजी माठाची. हा आणि पीठ पण आता मळून घेतलं आहे बघा. चला आता घेते रोट्या बनवून. पोराला जायचं आहे कामाला, संगच रिशीचा डबा पण घेऊन जाणार आहे. हा तर आता जेवण करून दोघांचे डबे तयार आहेत, जात्याला आता कामाला. एक तर गेलेलं आहे सकाळी पहाटच, आता एक त्याचा डबा घेऊन आणि स्वतःचा पण म्हणजे खाऊन पिऊन घेऊन जाईल. चला आता बनवते रोट्या. चला आता मस्त आहे बघा रोट्या ओकेमध्ये झालेल्या आहेत. हा आता राहिले फक्त पोरांचा नाश्ता आणि त्यांचे डबे. भाजी भाकरी झालेल्या आहेत आपल्या. चला आता परत मिस्त्री आल्याच्या नंतर काय असेल ते बघूया. असेल काय असेल ना ते तुम्हाला मी सगळं दाखवणार पण आहे, सांगणार पण आहे. आणि नाही आलं तर ते पण सांगते. मग लवकरच व्हिडिओ हे अपलोड करल, मग कशाला ठेवू एवढं आहे का नाही. हे काय राहिले आता एक दोन रोट्या अजून घेते बनवून. भाजी आपली पण लागलेली व्हायला. ह्या रोट्या मस्तपैकी ओकेमध्ये झालेली आहे भाजी छान. या सगळ्यांनी मस्त भाजी भाकरी, भाजी आणि रोटी, भाकरीसारखंच काम करते रोटीसुद्धा. कशी माहिती आहे का, बिना तेलाच्या असते ना रोट्या फुलक्या, त्याच्यामुळं तेल नसतं त्याला. झालं आता लई दिवस झालं आणि थोडे दिवस राहिले आता ह्यातून निघायचं कामातून. मग आपल्या घरातली सगळी साफसफाई जिथल्या तिथं. आता काय सारखा राडा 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 <laughs> त्या रडतच चाललंय बघा सगळं. आणि तसंच तुम्हाला दाखवते काय असेल तसं बघा माझा अवतार. <laughs> काय करायचं, उन्हाळाच तसला इकडं, म्हणजे ऊनच तेवढं, म्हणजे गरमच तेवढं होतं इथं. हा दोन टाईम जरी आंघोळ केली ना, पण आता झालाय बरं का 2-3 दिवस झालं पाऊस व्हायला लागलाय. हा पण गरमी मात्र तेवढीच, जेवढा पाऊस येईल ना तेवढी उष्णता धरतीची वरती येते. आणि धरतीची उष्णता वरती आली ना की मग येईल पाऊस परत, मग तेवढंच गरम होतंय. हे बघा रोट्या झाल्यात, आता मी 1-2 रोट्या राहिल्या त्या घेते बनवून. चला आता मस्त आहे बघा पोरांचे काय करू आता, पोरांचे डबे भरते छानपैकी, जात्याला कामाला. जात्याला म्हणजे जाईल कामाला, कामाच्या टायमाला आहे ना नुसतं इकडे तिकडे इकडे तिकडे फिरतो. हां आता पर टायमिंग झालं ना, मग मम्मी टाईम झाला, आता मम्मीने काय करायचं.
मम्मीचं तर काम चालूच आहे ना, तुम्ही पण बघताय. यूट्यूब फॅमिली तुम्हाला म्हणते मी. हां, एवढे त्रास देतात सकाळ सकाळ, एवढे मोठे झालेत ना तरी पण त्रास लय देतात. काय करावं ह्या पोरांचं? आता ह्या का गरम गरम अजून थंड पण नाही झालेली. आणि मग मला टायमिंग सांगत नाहीत की मम्मी एवढा टाईम झालेला आहे आणि तू आपल्या आता लवकर उरक बरं का. ह्या का ही एवढी राहिलेली आहे. आता नाश्ता करणार नाही तो, नाश्ता आता ते करत नसतोय, कारण आहे ना त्याला झाला टायमिंग. नाही जेवायचं मुद्दाम नसलं खायचं की तसं करतात पोरं. पंखा चला दे. हो का गरम आहे, थंड होईल जरा. ले ये रोटी आपने लपेट ले, पन्नी में लपेट कर और चलते बनो. कति खून पी रखा तुमने भाई मेरा. चला आता हे बघा, ह्या पोरांनी मला लय त्रास दिलाय, काय बोलू नका तुम्ही, कारण आहे ना मला लय टेन्शन आलेलं आहे. <laughs> मला आहे ना स्वयंपाक करताना टायमिंगचं काय मला माहिती पडत नाही. आणि पोरं काय करतात मुद्दाम केल्यागत सांगतच नाहीत. हा मग कधी ऑटो टाईम म्हणतात मम्मी टाईम झाला. आता टाईम झाला तर मम्मीने काय करायचं मग? हे काय असं मग पळत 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 लवकर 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 करायचं, भरायचं. हे बघा आता, हे बघा दाखवू का कपडे पाहिले का? टायमिंग त्याचा 28चा आहे का 30? किती वाजता? हाँ 8:25. 8:25 का जाया करे ना. ये टाइम क्या हो रहा है?
30.
30 हो रहे हैं ना? फिर किसा लगा होगा ये बाइक ने क्यों कर ले जाएगा?
आराम आराम वो भी पहले 10 मिनट पहुंचेगा हूँ मैं 5 मिनट फिर।
आराम आराम ते जाऊगा.
हाँ.
हो का? हे अशी काम आहेत बघा आमची. आता आराम आराम ते जा और चाहे बाजा का ले जा. हा किसा
हाँ. आराम आराम.
चला दाखवते तुम्हाला आता परत पुढं बरं का. हा बघ चल माझं बघा स्वयंपाक करत करत पिठाचा हातात बरं का. <laughs> अशी करतात पोरं. हां मग त्यांना थोडंसं लागतं द्यायला, बोलायला लागतं. हा कोण आहे?
ठीक है,
आव हो. चला आता डबा झालाय तयार पोरांचा. हे बघा तो कामाला निघालाय. हा चला आता दाखवते पुढं जे पण काय असेल ते. हे घ्या सगळ्यांनी काळजी थोडंसं पोरांना. हाय राम राम जी, कसे आहेत तुम्ही सगळे? बरे आहेत ना? बरेच असतील आणि बरेच राहा. हां चला, आज तर काय कामाची सुट्टी होती, आज काय कामाला आले नाहीत मिस्त्री.
मिस्त्री काय कामाला आले नाहीत आज. हां, तर मग म्हणलं चला आता व्हिडिओ सकाळी थोडासा केलता बरं का, पण दिवसभर आहे ना मी व्हिडिओच केला नाही परत. <laughs> ह्या गरम किती व्हायला लागले. आपल्या रूममध्ये बसलेली, नवीन रूममध्ये. हे काय नवीन रूममध्ये आहे मी. बाहेरचं काय दिसणार नाही तुम्हाला, दिसतंय का? बाहेर कोबा वगैरे आपला झालेला आहे बरं का सगळा. हे काय ह्या रूममध्ये आहे मी. इथंच बसून तिथे पडेल दुसऱ्या रूममध्ये ऋषी झोपलाय. ऋषी पंखा लावून झोपलाय. मी पण झोपलीच होती, पण मग म्हणलं चला आता हे व्हिडिओ पण एंडच करून टाकावं म्हणलं, सोडावं काय असेल जेवढा असेल तेवढा. तर मग तिथून उठून मी इथं आलेली आहे. इथं हे काय खाट पण आहे. इथं जरा मला सर्दी पण झाली आहे बरं का जरा. हा जराशी सर्दी पण झालेली आहे. तर त्याने काय बोलणंच व्हाय नाही मला. हा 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 का डोळ्यात आणि ते पाणी यायला लागले है ना. तर चला जाऊ द्या, आजचा व्हिडिओ लय तर काय हाय नाही आहे, पण चला इथंच थांबवते आता. सकाळी काय थोडंसं केलं तर स्वयंपाकाचा टाकलेला आहे वाटतं. मी पण काय अजून एवढं नीट बघितलं नाही, मी काय काय बोलली काय काय म्हणलेली ते जरा चेक करते. हा चेक करूनच टाकायचे असतात व्हिडिओ, आपल्याकडनं काय चुकत असतं बोलताना वगैरे है ना. तर बोलताना चुकल्याला ते पुढं टाकलं की मग उगाच चांगलं नाही वाटत, आपल्याला सुद्धा चांगलं नाही वाटत. तर त्याच्यामुळं आता ते व्हिडिओ जरा बघती, चेक करते, जर टाकण्यासारखं असेल, चांगलं असेल म्हणजे लँग्वेज बोलणं बिलणं माझं स्वयंपाक करता करता चालू असतं माझं, तर त्याच्यामुळं काय कळत नाही. आणि रोज पण मी व्हिडिओ टाकते ना, खरंच मी आहे ना एवढे दिवस झाले, 1.5 महिना झाला चांगलं आपलं बांधकाम चालू आहे बघा. 30-35 दिवस झालं, पण मी व्हिडिओ कवा चेकच करत नाही. जसे व्हिडिओ करते कारण टायमिंग नसतो, एवढा टायमिंग नसतो, गरम व्हायला लागलेले. हां, तर त्याच्यामुळं आहे ना मी काय व्हिडिओ चेक करत नाही काय नाही, पण आज जरा टायमिंग आहे, चेक करते. आणि बाकी मी 1.5 महिना जरी चेक नव्हता केला ना, पण कोणाचं असं वाईट कमेंट ना असे म्हणले नाहीत बरं का की ताई तुम्ही तर चुकी बोलताय, नाही, चांगले म्हणजे सगळ्यांनी बघितले व्हिडिओ, छान वाटलं. आता थोडेच दिवस राहिल्यात कामाचं, कारण हे जे रूम आहे ना, हे दिसतंय तुम्हाला मागचं, हे प्लास्टर ठेवलेलं आहे मी. जेव्हा पोरं म्हणजे ना जरा थोडंसं पैशाचा प्रॉब्लेम आहे, ते पैशाचा प्रॉब्लेम झाला की मग परत हे प्लास्टर राहिलेलं आहे, प्लास्टर आणि फरशी. मग अजून बनवू, मग अजून दाखवेल तुम्हाला पुढं पुढं जे पण असेल हा ते सगळं. तर चला आता लय बोलायला म्हणजे ना मला आहे ना बोलायला सुद्धा येणार जास्त, कारण आहे ना ते हे झालंय, सर्दी झालेली आहे लय, त्याच्यामुळं. तर चला घ्या सगळ्यांनी काळजी. लय बोलायचं असतं तुमच्या संग मला, पण आता जाऊन द्या, नाही बोलत तेवढंच बास करते मी. घ्या सगळ्यांनी काळजी, सगळ्यांनी खुश राहा. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये नक्कीच. हा, आणि सगळ्यांनी आपापली काळजी घ्या. हा.